पंढरपूर जाण्याकरता या ठिकाणी जवळपास पंचावन्न बसेस या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे आणि याचा उद्देश हाच आहे की जे मध्यमवर्गीय लोक आहे किंवा म्हातारे लोक आहे, म्हातारे आई बहिणी आहेत, त्या जाण्याकरता इच्छुक असतात, पण त्यांना काही सोयीचा अभाव असल्यामुळे जाऊ शकत नाही. त्यामुळे एकत्रित सगळे मतदारसंघाचे जेवढे लोक आपल्याकडनं घेऊन जाता येतील तेवढे लोक आम्ही या ठिकाणी जवळपास पंचवीसशेच्या वरती लोक घेऊन जातो आहे. त्यांना घेऊन जाणे, त्यांना दर्शन होईपर्यंत, त्यांना घरापर्यंत आणण्यापर्यंत आमचे जे शिवसेनेचे शिवदूत आहे आणि शिव स्वयंसेवक आहे, हे जवळपास पन्नास साठ लोक त्यांच्या मदतीला आहे. त्यामुळे या निमित्ताने पंढरीची वारी सगळ्यांची होणार आहे.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.